मुंबई ग्रामपंचायतीच्या नव्यानं उभार उभारण्यात आलेल्या ग्राम, ग्राम सचिवालयाचा गृहप्रवेश सोहळा अत्यंत उत्साही वातावरणात आणि भव्यतेने पार पडला याप्रसंगी गावातील नागरिक ग्रामपंचायतीचे पदाधिकारी अधिकारी वर्ग तसेच अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली या सोहळ्यात स्थानिक सामाजिक संस्था व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते ग्रामपंचायतीच्या पुढाकारानं व स्थानिक नागरिकांच्या सहकार्यानं हे सचिवालय सुसज्ज पद्धतीनं उभारण्यात आलंय यावेळी महाविकास आघाडीचे गटनेधी किरण माळी जवाहर सहकारी सा साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले ग्रामविकास अधिकारी सुषमा कांबळे सरपंच विजयश्री महापुरे उपसरपंच अप्पासाहेब पाटील आणि केत चौगुले नानाजी तिवडे सदाशिव महापुरे भरत भोकरे दाविद घाटगे संभाजी मिसाळ अमरबंडगर अजित देवमुरे अशोक घाडगे शुभांगी माळी जयश्री जाधव भारती पोददार विशाखा माळी स्मिता चौगुले पौर्णिमा भोसले लखन भोसले तंडामुक्त समिती कमिटी अध्यक्ष बाळासाहेब ठोणे प्रकाश प्रकाश पाटील प्रभाकर घोदे माधुरी घोदे अरुणादेवी पाटील तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन प्रज्वलन व वंदे मात्रपणे झाली त्यानंतर सचिवालयाच्या वस्तूचं पूजन करण्यात आलं आणि विधिवत गृहप्रवेश पार पडला यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत ग्रामविकासात ग्राम, ग्राम सचिवालयाचं महत्त्व अधोरेखित केलं ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी आपल्या भाषणात सचिवालय उभारणीसाठी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानले यानी सांगितलं की हे सचिवालय केवळ एक इमारत नसून गावच्या विकासाचा केंद्रबिंदू ठरेल कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला व नागरिकांसाठी अल्पोपहाराचं आयोजन करण्यात आलं होतं मराठी यस न्यूजसाठी विनोद शिंगे